ही माझी आजची ड्रेसिंग, एक पाय खाली एक पाय वरती.
ते बी फिरायला तयार आहेस. फाकलं म्हणजे नंतर काय करा?
दवाखान्यात आलोय, पण आता खूप भीती वाटते मला. एकदाचा टाके काढले बाबा. हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत 10. आता तयारी आहे, जी माझ्या पायाला लागले ना त्याचे टाके काढायचे आज. तर मला थोडंसं कसं तरी वाटतंय, कारण की बहुतेक दुखेल असं वाटतंय मला. तर बघूया काय होतं ते आज. जेव्हा टाके घातले होते ना त्यावेळेस तर बुलीचं इंजेक्शन दिलं होतं. मग आज बुलीचं इंजेक्शन देतात का नाही ते मला जरा कन्फ्युजन आहे, बघूयात. ही माझी आजची ड्रेसिंग, एक पाय खाली एक पाय वरती.
चालता येते?
हा येते आता.
आता डॉक्टरला नीट सगळं विचारायचं बरं का. आंघोळ करते वेळी भिजलं तर चालेल का आणि काही खाल्लं तर चालेल का, थोडं जास्त फिरू का कमी फिरू, हे सगळं डिटेल विचारून ये.
बरं ठीक आहे,
म्हणजे कसं आता तुला तर बसवत नाही गपचूप, तू तर किती बी फिरायला तयार आहेस. फाकलं म्हणजे नंतर काय करा, परत दवाखाना करत बसावं का?
चला. आज परत त्याच गाडीमध्ये ज्यांना पडलो होतो ना त्याच गाडीमध्ये चाललोय दवाखान्यात टाके काढायला. मला वाटतं आजचा दिवस शेवटचा असेल दवाखान्याचा राऊंडचा, कारण की टाके काढल्यानंतर मला वाटत नाही परत बोलवतील. बघूया काय म्हणतात डॉक्टर. आज ना लातूरमध्ये फडणवीस साहेब येणार आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे बीजेपीचे झेंडे, फडणवीस साहेबांचे बॅनर सगळे दिसत आहेत पुढून. दवाखान्यात आलोय, पण आता खूप भीती वाटते मला, कसं होईल काय होईल. एकदाचा टाके काढले बाबा, पण तुम्हाला खरं सांगतो बिलकुल मला पेन झालं नाही, दुखलं नाही, काहीच झालं नाही, एकदम व्यवस्थित. बाहेर आले की फडणवीस साहेबच दिसत आहेत आम्हाला. कार्यक्रम काय आहे, गोपीनाथ मुंडे साहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा आहे. हे बघा, जिकडे तिकडे बघेल तिकडे बॅनर दिसत आहेत. आपल्या गल्लीतला रोड बघा, पूर्ण इथपर्यंत सिमेंट रोड आहे आणि पुढे आपल्या घरापर्यंत कच्चा रोड आहे एकदम. एखादा खेडेगावात पण चांगला रोड असेल, पण आपल्या घरासमोर एकदम कच्चा रोड आहे. आपल्या घरासमोरचा रस्ता बघा. आणि आपलं दुकान. निधी आली बाबा मला बघून. चल चल येतोय मी, मीच येतोय निधी, चल. अरे चल चल चल. चला, टाकी काढली आहे, काही दुखलं नाही काही नाही.
नाही का? हॉस्पिटलमधून आलास आणि एकटाच इकडे येत होतास बघ.
हा
तर शिलाताई मला विचारत होती, तो एकटाच येत होता, त्याला कोणी धरलं बी नाही म्हणते. मी म्हणते मी नव्हते ग.
नाही, सगळे होते सोबत, पण त्यावेळेस काय झालं, एकदम ताजा होतो ना मी, एकदम जोश होता अंगामध्ये.
काहीच वाटलं नाही.
माझं मीच लंगडत लंगडत गेलो.
हां
सगळे म्हणत होते की मी धरतो धरतो, त्यांच्या आधी मीच गेलो लंगडत लंगडत.
हां हां, ताई बोलत होती मला.
ते बघ निधी बोलवते, चला चला लवकर.
चला लवकर चला.
पप्पा आले तिचे पप्पा थोडस सरांना बोलत थांबलेत. तर हो का, हे बघा हिचं.
आताच जाऊन आलो दवाखान्यामधून आणि हे बघा लगेच अजून एक काम आठवलं मला की आज नंबर प्लेट लावायची आहे. तर आता चाललोय नंबर प्लेट लावायला. मुंबईवरून आली होती ना नंबर प्लेट, ती नंबर प्लेट लावायला चाललोय. रोडवरती आले की फडणवीस साहेबच दिसतात सगळीकडे आणि पोलीस बंदोबस्त. इथे तिथे फडणवीस साहेबांचा फोटो लागलेला आहे. रोज अशी व्यवस्था झाली तर खूप चांगलं होईल. रस्ते पण चकाचक झालेत एकदम साफसफाई करून. फडणवीस साहेबांचा ताफा येणार आहे इथून आता, मला वाटतं या साईडने येणार आहे. पोलीस आहे, पोलीस गाडी आहे. हा ताफा बघा किती मोठा आहे फडणवीस साहेबांचा. आणि फायनली आपण आलो इकडे आपल्याला नंबर प्लेट लावायची. हे समोर मंगल कार्यालय भक्ती शक्ती. ही आपली नवीन नंबर प्लेट आणि ही जुनी जी की काढलेली आहे आता. हे बघा नवीन नंबर प्लेट लागलेला आपल्या गाडीला. चला आपल्या गाडीचा नंबर प्लेट लागलेला आता. कोण पकडणार नाही आपल्याला, असं तरी कोण पकडत होतं. गर्दी बघा किती आहे, पण लवकर झालं आपलं काम, जास्त वेळ नाही लागला. नवीन नंबर प्लेट लावून घरी गाडी आलेली आहे. आता अजून एक काम, आज जायचं आहे यशोदाच्या आईला बघायला, कारण की 4 दिवसापासून त्या ॲडमिट आहेत आणि आम्ही काही पायाला लागल्यामुळे आम्ही गेलो नाही दवाखान्यात. मग आज आहे डिस्चार्ज, त्याच्यामुळे आज बघायला चाललोय. आणि निधी बाळ रेडी झाली आहे चप्पल घालून. एक चप्पल निघाला तिचा म्हणून ओरडते. हा घालतो घालतो थांब. कुठे जायचंय, कशाने जायचं? ऑटो, ऑटोनी जायचं. आणि आता आम्ही तिघं पण आहे बघा, आईसाहेब, यशोदा, निधी बाळ आणि मी, तिघं पण निघालो हॉस्पिटलला. आणि आईसाहेब गेले होते ज्या दिवशी ऑपरेशन होतं ना त्या दिवशी. आता आई तुला माहिती आहे ना हॉस्पिटल कुठे आहे ते?
हा माहिती.
माहिती आहे ना? आता आई सांगणार आहे हॉस्पिटल कुठे आहे ते, रस्ता बरोबर.
हा,
मला वाटत नाही आईच्या इशाऱ्यावर चलावं म्हणून बाबा.
आम्हाला तिकडे फोन केल्याशिवाय आम्हाला कळणार नाही की कुठे जायचंय नेमकं.
ह्या गळ्यात काहीच घातलं नाही मी. जाऊ दे आता.
कुठे चाललो निधी? कुठे चाललो? दूर चाललो. आणि आता आम्हाला फोन करून विचारावंच लागलं की नेमकं हॉस्पिटल कुठे आहे, कारण आई साहेबांना माहिती नव्हतं. माहिती आहे. आता मी फोन करून विचारलाच मला लक्षात आलं कुठे आहे नेमकं. मी पोहोचल्यानंतर सांगतेस का? <laughs> गोपीनाथजी मुंडे साहेबांचा पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी फडणवीस साहेब येणार आहेत आणि त्याच्यासाठी गर्दी बघा किती गर्दी आहे. फडणवीस साहेबांना बघण्यासाठी ही गर्दी आहे. आणि सगळीकडे लातूरमध्ये बॅनर लागलेले आहेत फडणवीस साहेबांचे. आणि याच ठिकाणी हे बघा, इकडे आहे पूर्णाकृती पुतळा गोपीनाथ मुंडे साहेबांचा, ज्याच्या अनावरणासाठी फडणवीस साहेब येणार आहेत. आता आपण चाललोय ब्रिजच्या खालून. काय आलं? पाऊस आला, पाऊस आला. हे बघा हे समोर जाऊ द्या, सरळ जाऊ द्या. कृष्णाई मॅटर्निटी. इकडे हे होतं हॉस्पिटल, पण आता हॉस्पिटलमध्ये जायचं नाहीये.
हा,
आता आम्ही डायरेक्ट चाललोय यशोदाच्या मावशीच्या घरी, कारण की त्यांना डिस्चार्ज भेटलेला आहे आणि ते गेले घरी, त्याच्यामुळे आता घरी जावं लागेल. हॉस्पिटलला चाललो होतो भेटायला, पण त्यांना डिस्चार्ज झाला, म्हणून आता घरी जावं लागेल. माझा मावस भाऊ म्हणजे महादू, त्याचा सर्व्हिस सेंटर आहे. हे बघा आम्हाला काय दिसलं रस्त्याने जाताना, घोडा. निधी घोडा बघ, घोडा बघ, घोडा.
11 वाजल्यापासून निघालो होतो आम्ही.
सागरनी गडबड केला म्हणून आम्हाला घरी यावं लागलं. बघा हॉस्पिटलमध्ये चाललो होतो, आता घरी जावं लागलं. चला या दमाने जावा, बाय
बाय.
हे सागरला गाडी घेऊन यशोदाच्या आईला घेऊन घरी यायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी घाई केली यायची. यशोदा कुठं आलो आपण?
माझ्या मावच्या घरी.
तुळशी खूप छान आलं.
वरी बाहेर पण आहे तुळशी. ते लग्नात आलेली तुळस आहे. आणि वरती फुलली आहे.
अरे इकडे पण आहे काय?
हा, तुम्ही आणलेला तोरण.
अच्छा,
हो <laughs> लग्नातलं.
वरती, हा, वरती लई कुंड्या छान आहेत.
वरती जाऊया आपण, पण नाही नाही आता नाही नाही.
आता वरती नाही जाता येईल का आपण? आम्हाला खेळायला हाय, बस आता आम्ही खेळत जाऊ इथं बस.
आणि हे बघा आईच्या मांडीवरून उतरतच नाही निधी बाळ, काय करायचं. आणि आम्ही आलोय पेशंटला बघायला. पेशंट कुठे आहे आम्ही शोधतोय, किती वेळ झाला पेशंटच दिसत नाही आम्हाला. ह्या घरात कुठे आहे पेशंट? कुठे आहे पेशंट?
हे काय का इथे?
ही पेशंट आहे का?
हा.
हा वाटत नाही बाबा मला बघून, खरंच वाटत नाही. तुम्हाला वाटतंय का मित्रांनो? बघा
नाही.
पेशंट साडी घेते बदलून बसलेला.
<laughs> निधीला काय भेटलं रे बाबा?
निधीला खिलं नाही तेव्हा तिकडे बॉल आले.
वा, अरे बापरे, निधीला एवढे सारे चॉकलेट.
वळखी त्यांना.
काय निघालं?
निघाला निघाला निघाला. हा,
स्टिकर तिकडे होतं, ते निघालं म्हणून लय खुश झाली बाबा.
म्हणजे ती काढायचा प्रयत्न करत होती कधीपासून, ते निघला तर किती वरडते बाबा, लय जितली.
हा.
निघाली.
निघालं का? का काढलं आमच्या खुर्चीचं? खुर्चीचं नाही काढायला पाहिजे.
<laughs>
काय?
अब ये क्या है?
ते हात लावायचा असतो. खाऊन मोठी व्हा, म्हणजे जाडजूड व्यवस्थित चांगली टनाटन उड्या मारायच्या, विचवायच्या समोर.
हो हो. हो म्हणते. खाऊन मस्त होते.
निधीचं मन रमलं बाबा आज.
गरोदर असताना घ्यायचं नसतंय त्या वटीत. दे.
हे मावशीच निधी.
पैचा.
होय.
हा, देवा
आता आता त्याला आयर अंडी होतीस ती काय वाटते का तुला?
कपडे आम्हाला लय.
तिकडं जाऊन झोपल.
चला, झालं का भेटून यशोदा?
हा, झालं. माझ्याकडे आता इथं राहिलीस का थोडे दिवस, तिकडे राहा, महिना करून जा.
हो, येते.
महिना करून?
म्हणजे महिनाभर इकडं 15 दिवस, तिकडं 15 दिवस.
एक महिना
अच्छा.
का राहणं आराम.
आराम. तशी जर राहिली तर तब्येत तिची चांगली होती,
चांगले होते.
हा.
हा.
उलट चांगली होणार.
हा.
थोडं दिवस राहा, पुन्हा मग 8-10 दिवसासाठी मग गीताला बोलू.
हा.
चाल.
देवाचं नामस्मरण करणं, शांत पडून देवाचं नामस्मरण करायचं म्हणते मी तिला. श्रावण महिना आहे.
हळू जरा, हळू हळू.
बाय.
कोणाला बाय करतोस तू निधी?
आईला.
यशोदाला?
मी राहते इथं.
यशोदा इकडे राहिल्यास आपल्याला खायला कोण घालेल निधी? हा, आपले खायचे वांदे होतील.
चला.
बाय.
चल रे बाबा, तुला राहायला काय मस्त राहशील इकडे.
बाय. राहू दे आई मावशी.
दोन दोन आया आहेत तुझ्या, इकडे एक आई, तिकडे एक आई.
तिला काय तर मिळतंय खायला?
राहते थोडे दिवस.
हा
वहिनी आहे आता तर लागायला
हो
आता वहिनी आहे मग तर मजाच आहे माझी.
खाऊ घाला.
हो, वहिनी काय आता लगेच येणार ना संध्याकाळी?
हा, संध्याकाळी ती परत येणार आहे.
मग काय विषयच नाही.
नाही तर
8 दिवस राहते, पुन्हा येते. जाऊ, बाय.
बाय निधी.
ऑटो बघा किती भारी आहे. निधी एकटीच चालली का काय?
दीदी असे होते ना, तर असंच बसून जात होतो.
कसं?
असं एकटं माग आणि दवाखाना हे करून येत होते.
हा, घराच्या समोर झाड किती मस्त लावलेत बघा, इकडे तिकडे आणि वरती पण लावलेत झाड, कुंड्या किती मस्त आहेत.
रविवारी
चला हो बाय. निधी ते बघ घोडा. झोप आली निधी बाळ. घरी पोहोचलो आणि निधी बाळ झोपली बघा. आणि आईचे केस बघा, फिरून आलो ना मग केस पण फिरून आलेत.
पंखा चालूच होता.
चालूच होता पंखा.
हा.
वा.